नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 22 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा, जिल्हा वाशिम, आवक आली आहे 3000 क्विंटल, किमान दर 3990 क्विंटल, कमाल दर 4370 रुपये, सर्वसाधारण दर 4200 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर, आवक आली आहे 25 क्विंटल, किमान दर 3380 रुपये, कमाल दर 4300 रुपये, सर्वसाधारण दर 4250 रुपये. तसेच पुढील बाजार समिती अमरावती, आवक आली आहे 990 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 4250 रुपये, सर्वसाधारण दर 4125 रुपये जात आहे लोकल सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती सोलापूर, आवक आली आहे 60 क्विंटल, किमान दर 4425 रुपये, कमाल दर 4465 रुपये, सर्वसाधारण दर 4445 रुपये जात आहे लोकल सोयाबीन.